माझी आई रोज घरकाम करताना मान आणि कमरेच्या दुखण्याने त्रस्त असायची. दररोज तिची वेदना पाहणं खूप कठीण व्हायचं. त्यामुळे लगेच निर्णय घेतला आणि तिला नीट तपासायला नेलंच पाहिजे. म्हणूनच मग आम्ही गेलो पुण्यातील best spine and back pain clinic, Enliven Ortho and Spinal Wellness सेंटरला. क्लिनिकमध्ये पोहोचल्यावर पहिल्याच भेटीत तिथला आत्मविश्वास आणि केअरिंग स्टाफ पाहून खूप समाधान वाटले. इथल्या अनुभवी डॉक्टरांनी आईची तपासणी केली आणि तिच्या वेदनेबद्दल सगळी माहिती समजावून सांगितली. तिच्या लक्षणानुसार एक्झामिनेशन अँड पोश्चर असेसमेंटवरून पर्सनल रिहाब प्लॅन तयार केला. इथे स्पायनल डी-कंप्रेशन थेरपी आणि EMRT अशा आधुनिक पद्धती उपलब्ध आहेत. याचबरोबर फिजिओथेरपी देखील दिली जाते. फ्रॅक्चर्स, सर्वायकल पेन, सायटिका यांसारख्या गंभीर स्थितीसाठी इथे non surgical treatment options available आहेत. फक्त काही सेशन नंतरच आईला खूप आराम वाटायला लागला. जर तुम्हालाही सतत मान, पाठ किंवा कमरेच्या वेदना सतावत असतील, तर वेळ वाया घालवू नका आणि आजच भेट द्या Enliven Ortho and Spinal Wellness क्लिनिकला.